सर्व पत्रकारांचे या ठिकाणी मी स्वागत करते आणि आज आपण आलात मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांचा सगळ्यात पहिले धन्यवाद व्यक्त करते की ज्या तऱ्हेने मुंबईकरांनी आम्हाला आशीर्वाद दिला, मुंबईकरांनी आम्हाला प्रेम दिलं, त्या सर्व मुंबईकरांचे या ठिकाणी मी धन्यवाद सर्वप्रथम व्यक्त करते. सातत्याने लढण्याचं काम congress पक्षाने, congress, वंचित आघाडी, आरपीआय गवई गट आणि रासपा यांनी एकत्रपणे ही आघाडी म्हणून हे इलेक्शन लढलं आणि मला आनंद आहे की मुंबईकरांचा आम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे. येणाऱ्या काळात पण ही लढाई लढण्याचं काम आमचं असं सातत्याने सुरू राहील. मुंबईकरांचा आवाज बनण्याचा आम्ही त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही प्रत्येक वेळेला जे आहे ते काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा मुंबईकरांचा आवाज, जसं मी सातत्याने बोलत आहे की मुंबईचे प्रश्न असेल, मग ट्रॅफिक असेल, सार्वजनिक परिवहन असेल, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, पाणी असेल, प्रदूषण असेल, या सगळ्या मुद्द्यावर जे आहे ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचे सगळे नगरसेवक मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उचलतील, मुंबईकरांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करतील. मला अपेक्षा आहे की त्यांच्या माध्यमातून जे काम होईल त्याची नोंद येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण घ्याल. आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमचे चोवीस नगरसेवक निवडून आलेले आहेत, चोवीस कॅरेटचं सोनं आहे, त्यामुळे आम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये त्यांना ठेवायची गरज पडलेली नाहीये. कुठल्याही ठिकाणी त्यांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरती कुठलाही दबाव चालू शकत नाही, कारण ते काँग्रेसी आहेत आणि congress विचारधारेमध्ये निवडून आलेले लोक आहेत. जनमतांचा आदर करणं, पक्षाशी एकनिष्ठ राहणं आणि पक्षाच्या विचारधारेला पुढे घेऊन जाणं हे काम ते करणार आहेत. आणि मी जसं सांगितलं, मुंबईकरांचा आवाज म्हणून येणाऱ्या काळात ते काम करणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते की आपण खूप आमच्याबरोबर वेळ या ठिकाणी थांबलात आणि आम्हाला सातत्याने सहकार्य करण्याचं या इलेक्शनच्या काळामध्ये आपल्या माध्यमातून पण काम झालं. मला आनंद आहे की इलेक्शन लढताना जे आहे त्या ठिकाणी आम्ही जनतेमध्ये गेलो, जनतेचा आवाज बनलो. येणाऱ्या काळात पण आम्ही तेच काम करणार आहोत हे मी या ठिकाणी सांगते.
धन्यवाद.
नाही, असं आहे की सोन्यामध्ये पण सतरा कॅरेट असतं, बावीस कॅरेट असतं, आमचं तर चोवीस कॅरेट आहे, म्हणजे खरं सोनं आहे. आणि खरा सोन्याला काय त्या ठिकाणी बदलत नाही, खरं सोनं खरं सोनंच राहतं. आणि म्हणून आमच्या कुठल्याही नगरसेवकाचं तुम्ही ऐकलं का की त्यांना कुठल्याही तऱ्हेचं जे आहे ते आम्ही हॉटेलमध्ये ठेवलं, दबाव. आज सगळे स्वइच्छेने आलेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर जर सगळ्यांच्या चेहऱ्यावरच आलेले आहेत, प्रतिकूल ते निवडून आलेले आहेत. ज्या संघर्षामधून त्यांनी हा विजय मिळवला हा खरंच त्यांचा खूप मोठा विजय आहे आणि त्यांना पूर्ण या गोष्टीची जाणीव आहे की पक्ष त्यांच्या मागे उभा आहे. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी साहेब असतील किंवा आदरणीय सोनिया गांधी त्यांच्या मागे उभे आहेत. आणि त्याचबरोबर मी हे पण सांगू इच्छिते, मुंबईकरांनी त्यांच्यावर जो विश्वास दिलेला आहे की मुंबईचे प्रश्न काँग्रेसच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून मांडले जावेत, त्या ठिकाणी संघर्षाचं वातावरण त्या ठिकाणी व्हावं आणि मुंबईकरांना न्याय मिळावा, ही अपेक्षा सगळ्या मुंबईकरांची त्यांच्याकडून आहे.
चोवीस कॅरेटला मार्केटमध्ये भाव खूप असतो, प्रत्येक जण चोवीस कॅरेट घेण्याचा प्रयत्न करत असतो.
कोणी काय भाव लावलाय का सध्यापर्यंत?
तसा काही भीती वाटते तुम्हाला?
नाही, बिलकुल आम्हाला भीती वाटत नाही, कारण जसं मी सांगितलं ते काँग्रेसच्या विचारधारेचे आहेत आणि चोवीस कॅरेटला कोणी पिघळू पण शकत नाही.
मग तुमच्या राजीनाम्याची मागणी तुमच्याच पक्षातनं का केली गेली चोवीस कॅरेट असतानाही?
असं आहे की पक्षामध्ये मी अध्यक्ष म्हणण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले नाहीत आणि पक्षाचा जो निर्णय तो सर्व मान्य करून मी काम करण्याचं काम केलेलं आहे. ज्यांनी केलेलं आहे त्यांच्याबद्दल त्यांना प्रश्न विचारा.
काय कारवाई होणार?
ताई, महायुतीमध्ये सुद्धा अ, अनेक ठिकाणी अनबन पाहायला मिळते आहे.
नाही, पण एक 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 याला याला एक जोडूनच प्रश्न असा आहे का, आता महापालिकेच्या निवडणुकीला जी मागणी केली तीच मागणी विधानसभेला सुद्धा केली होती त्याच नेत्यांनी.
एकनाथ शिंदे
वारंवार ही मागणी होताना पाहायला मिळते.
वारंवार टार्गेट केलं जात आहे.
असं आहे की आता पक्ष पक्षामध्ये काम करत असताना, संघटनामध्ये काम करत असताना आपण कशा तऱ्हेने आपला पक्ष मजबूत होईल. आता येणाऱ्या काळामध्ये आमचं तेच ध्येय धोरण असणार आहे की आमचा पक्ष कसा मजबूत होईल. ज्यांना टीका करायची ते टीका करू शकतात, कारण आमच्याकडे लोकशाही आहे, भाजपामध्ये हुकुमशाही आहे. आमच्याकडे पक्ष जो आहे तिथे आपली मतं मांडण्याचे प्रत्येक नेत्याला अधिकार आहेत. काही लोक मांडतात, पक्ष त्यावरती निर्णय घेत असतो. पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय आणि पक्षाने जो निर्णय घेतला त्याचं आम्ही स्वागत करतो. त्यामुळे पक्षामध्ये मी अध्यक्षासाठी मागणी केली नव्हती, पक्षाने मला अध्यक्ष केले, पक्षाने मला ताकद दिलेली आहे. जसं माझ्या नेतृत्वाचा माझ्यावर विश्वास आहे, माझ्या माझ्या सहकाऱ्यांचा माझ्यावर विश्वास आहे, येणाऱ्या काळामध्ये संघटना मजबूत करण्यावरती आमचा भर राहील, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
ताई, महायुतीमध्ये सुद्धा आता अनबन पाहायला मिळते आहे. एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतायत महापौर शिवसेनेचा असेल, अनेकांचा अनेकांशी संपर्क सुरू आहे, कसं बघताय?
नाही नाही आमच्याशी कोणी संपर्क त्या ठिकाणी केलेला नाही, कारण सर्वांना माहिती आहे की congress पक्षाचे कार्यकर्ते आणि पक्षनिष्ठेच्या बाबतीमध्ये congress एकनिष्ठ आहे आणि काँग्रेसने सातत्याने आपली भूमिका स्पष्ट करण्याचं त्या ठिकाणी सुरुवातीपासून आम्ही काम केलंय. आम्ही सांगितलंय संविधानाचा धागा घेऊन येणाऱ्या काळामध्ये आम्ही इलेक्शन लढू. इलेक्शन लढल्यानंतर सुद्धा आमची भूमिका तीच आहे, संविधानाचा आवाज आणि मुंबईकरांच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम आमचे करतील आणि येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांना सक्षम करण्यासाठी आणि संघटना मजबूत करण्यावरती आमचा भर राहील. या अजेंडाखाली आम्ही काम करणार.
ताई, ताई, ज्यावेळेस तुम्ही घोषणा केली त्यावेळेस वंचित, ज्यावेळेस घोषणा तुम्ही केली त्यावेळेस वंचित सोबत तुमची आघाडी झालेली होती.
ताई, वंचित सोबत तुम्ही युती केली, मात्र वंचितची मदत झाली का तुम्हाला?
प्रचारात कुठेही तुम्हाला सोबत वंचित congress दिसलं नाही. वंचितचा खरंच फायदा झाला तुम्हाला?
नाही, बिलकुल झाला. असं तुम्हाला वाटतं की आम्ही सांगते दिसलो नाही का? तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन कधी बघितलंच नाही आणि ग्राउंड लेवलला तुम्ही बघितलं असतं तर तुम्हाला कळलं असतं की आम्ही सगळेजण एकत्रपणाने लढत होतो आणि येणाऱ्या काळात पण आम्ही एकत्र लढणार. असं काही नाहीये की इलेक्शन संपलं की आता त्या गोष्टी संपलेल्या आहेत, येणाऱ्या काळात पण एकत्र.
पण ताई, पण वंचितकडून आरोप केले जात आहे की काँग्रेसने आमचं काम केलं नाही, प्रचारात congress दिसली नाही, आमचे नगरसेवक काँग्रेसमुळे निवडून आले नाही.
नाही नाही मला असं वाटतं की असं त्यांना माहीत नसावी का जे आहे, पण आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी पण आमचं काम केलं. आघाडीमध्ये असं असतं की एखादा कार्यकर्ता नाराज असू शकतो, कोणत्याही पक्षाचा एखादा कार्य, पण एखादा कार्यकर्ता नाराज आहे म्हणून पक्ष काम करत नाही असं नाही ना. पक्षाने काम केलं आम्ही सुद्धा इमाने इतबारे काम केलं. आम्ही जिथे होतो, ज्यांच्याबरोबर नेहमी राहिलो, तुम्ही बघितलं असेल लोकसभेमध्ये सुद्धा आम्ही इमाने इतबारे काम केलं, विधानसभेमध्ये पण खरंच काँग्रेस पक्षानेच त्या ठिकाणी जे आहे ते इमाने इतबारे काम केलं. आणि आजही मी तुम्हाला सांगते की आम्ही ज्यांच्याशी आघाडीमध्ये असतो त्यांच्याशी इमाने इतबारे काम करण्याचं काम करतो.
पण ताई, तुम्ही वंचितला सोबत घेतलं, ठाकरे बंधू सोबत नव्हते. एक सोशल मीडियावरून एक ट्विट असं केलेलं आहे, ज्या ज्यांनी महाविकास आघाडीला मदत केली होती काही घटकांनी, त्यांनी जवळपास तीस जागांचं नुकसान झालेलं आहे ठाकरे आणि तुमच्या पक्षाचं.
असं आहे असं आहे की पक्ष निर्णय जो घेतला जातो तो कार्यकर्त्यांना आणि संघटनेला विचारून घेतला जातो. हा निर्णय कोणाचा इंडिव्हिज्युअल नसतो आणि त्यामुळे जेव्हा पक्ष संघटनेने एखादा निर्णय घेतला असतो त्याच्यावर प्रश्नचिन्ह करता येत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
जेवणाचा आस्वाद घ्यावा. हिंदी तुम लोग बोलो ना, तुम लोग वैसे कोई बोलो. अरे बैठो अमीन भाई, बैठो.
चला, कोण विचारतं?
हिंदी हिंदी. अरे बैठो अमीन भाई.
चौबीस नगर सेवक जीत कर आए हैं, आप लोग की बैठक भी हुई, क्या कुछ मार्गदर्शन आप लोगों ने किया? खासकर ग्रुप लीडर भी चुनना होता है क्योंकि ग्रुप को साथ में लेकर जाना सबसे बड़ी जिम्मेदारी होती है। ऐसे में जब बड़ी संख्या में तादाद में महायुति जीत कर आई।
देखिए, ऐसा है कि कोई नई बात तो है नहीं कांग्रेस पक्ष के लिए. कांग्रेस पक्ष का जो तैयारी होनी चाहिए उस तैयारी के हिसाब से जो है ग्रुप लीडर भी चुना जाएगा. हमारी जो कोकण कमिश्नर में जाके जो गढ़ तैयार करना है वो भी किया जाएगा. और इसमें खुशी की बात यह तो काफी नौजवान लोग यहाँ पे जीत के आए हैं और मुझे अच्छा लगता है कि वो आपको अच्छे तरीके से जो है कांग्रेस पार्टी का विरोध जो है आपको दिखाई देगा.
हम्म खूप नवीन आलेत.
जो मनमानी भारतीय जनता पार्टी और shivsena कर रही थी, मेरे ख्याल से कांग्रेस उसको जगह पर रुकाने का काम करेगी.
अब क्योंकि यूबीटी भी अगर विपक्ष में बैठते हैं तो आप है, यूबीटी बाकी के लोग मिलकर एक कोऑर्डिनेशन के साथ वो विरोध करते हुए नजर आएंगे जो मुद्दे होंगे उसको लेकर।
पहले ये तो तय हो जाए कि महापौर महापौर का इलेक्शन पूरा हो जाए, उसके बाद में जैसे जैसे अंदर परिस्थिति आएगी वैसे वैसे जो निर्णय लिए जाएंगे.
कोऑर्डिनेशन होगा आप लोग। एक दूसरा ये किरीट सोमैया खासकर आप लोग जानते हैं, उन्होंने ट्वीट करके कुछ सिर्फ सेलेक्टिव बारह जो आपके नगर सेवक हैं, जो माइनॉरिटीज हैं, जो उनके ही सिर्फ वो ट्वीट करते हैं और नाम ट्वीट करते हैं, क्या वो वजह है, क्या मोटिव है?
नहीं, भारतीय जनता पार्टी को ये समझना होगा कि ये देश जो है वो सभी के लिए है और ये देश जो है सिर्फ एक ही चीज में बिलीव करता है, वो कॉन्स्टिट्यूशन. उस कॉन्स्टिट्यूशन के आगे ना ना कोई मुसलमान है ना कोई सिख है. तो इस तरीके की अगर कोई बात करती है तो उनके पार्टी के नेतृत्व को ऐसे लोगों को रोकना चाहिए.
कल कल असम में प्रधानमंत्री ने भी कमेंट किया था और कांग्रेस को मुंबई में चौथे नंबर की पार्टी बता दिया है। कहा है कि इतने सालों से कांग्रेस का राज था मुंबई में, लेकिन अब पीछे हट गई है, तो देश नकार रहा है कांग्रेस को। ये टिप्पणी प्रधानमंत्री ने असम में किया है।
नहीं, वो क्या है, वो मणिपुर जाने का उनको टाइम मिलता नहीं है. देश में विभिन्न विभिन्न एरियो में क्या परिस्थिति है उस पर बोलने का टाइम मिलता नहीं है. अभी आपने देखा होगा कि एक महिला जिसके ऊपर इतना अत्याचार हुआ था, आखिर वो इंसाफ मांगते मांगते उसका दम टूट गया मणिपुर वाले हिस्से में, उस पर चर्चा करते नहीं है. नंबर तीसरा है, दूसरा एक.
करेगी। लेकिन congress को खत्म करने के बारे में जो सोच रहे थे, ये चौबीस कैरेट वो देख ले, चौबीस से दो सौ चालीस और दो सौ चालीस से तीन सौ चालीस बनते वक्त नहीं लगता। अहंकार तो जो है रावण का भी खत्म हुआ था, वक्त आएगा तो bjp का भी खत्म होगा।
मालेगांव में हम देख रहे हैं कि जो इस्लामिक नई पार्टी है उसके पैंतीस चुनकर आए हुए हैं और काफी मतलब एक संगठन जो भी वहां पे आया है वो बढ़ता आता है, congress वहां पे इतनी दिखाई नहीं दी, एम I am बहुत
एम I एमच्या seats वाढलेले आहेत.
इस्लाम पार्टी बहुत उभर रही है महाराष्ट्र में.
खासकर इस्लामिक पार्टी के बारे में बताएं, मालेगांव में वो बढ़ती हुई नजर आई.
ऐसा है कि कॉन्स्टिट्यूशन ने नई पार्टी को भी जन्म लेने का अधिकार दिया है और इस तहत अगर कोई जीत के आता है तो वहाँ की जनता ने उनको कबूल किया है, उनको माना है, तो उसके ऊपर अत्य उसमें प्रॉब्लम क्या है? किसी भी जिले से कोई कम अच्छा प्रदर्शन करता है, कोई ज़्यादा करता है, लेकिन मेरे ख्याल से मीडिया को ये सारी चीज़ों से हट के बात करना चाहिए कि ये मुस्लिम पार्टी जीत के आ गई, वो हिंदू पार्टी जीत के आ गई। जो जीत के आया उसको कॉन्स्टिट्यूशन ने मान दिया है, उसको जो है इलेक्शन कमिश्नर ने अलाउ किया है। तो ये बात करना कि भाई ये इस तरीके से जीत के आया, मेरे ख्याल से योग्य नहीं।
congress का जो वोट बैंक खासकर लेकिन एम I am एक सौ पच्चीस अगर लेके आती है पूरे स्थानीय निकाय चुनाव में तो आप लोग का जो वोट बैंक है, जो आपका बेस है, उसको चैलेंज है।
आव्हान वाटतंय का ते?
congress पार्टी जो है ना वो किसी जाति के हिसाब से बात नहीं करती है और congress पार्टी ऐसी पार्टी जिसको हर जाति का वोट मिलता है। तो ये बोलना कि भाई इस जाति के लोग ही जीत के आए, इस जाति के वोट आपके कम हो गए, उस जाति के बढ़ गए, मुझे नहीं लगता कि हमको इस बातों में पड़ना चाहिए।
वर्षा जी, विद इन पार्टी आपके इस्तीफे की भी मांग की जा रही है एक आपके नेता की तरफ से, क्या कहेंगे?
सर, आप कह रहे हैं कि congress को लगातार सपोर्ट।
ऐसा है ना कि हर पार्टी में हर जगह पे उन्होंने पहले बोल दिया, मैं उसको वापस रिपीट नहीं करना चाहूँगा।
पहला जवाब दे दो,
ये पार्टी जो है डेमोक्रेटिक पार्टी है और इसमें इतना बड़ा संगठन है, लाखों की संख्या में हर आदमी को अपनी बात रखने का जो है अधिकार है। आपने कभी देखा कि भारतीय जनता पार्टी ने किसी का इस्तीफा मांगा है?
इस्तीफा मांगा है?
आपने कभी देखा कि इस तरीके, देखिए यहाँ पे हुकुमशाही नहीं है, डेमोक्रेसी है। तो आपको तो उल्टा ये प्रशंसा करना चाहिए कि लोग इस तरह की बातें करते हैं और पार्टी उसके ऊपर उसके जरिए सही तरीके से जवाब देती है।
ताई सर जवाब, ताई सर जवाब दे दे बस।
नहीं नहीं, मैं मैं कुछ बोलना चाहती हूँ इस पे कि मैं सबसे पहला तो धन्यवाद आप सभी का। और जैसा मैंने कहा थोड़ी देर पहले कि जिस तरह से congress पार्टी को मुंबईकर ने आशीर्वाद दिया है, हम इसके लिए बहुत धन्यवाद देना चाहेंगे। और जैसा मैंने थोड़ी देर पहले मराठी में कहा कि ये लड़ाई जो है वो प्रतिकूल परिस्थिति में हमने लड़ने का काम किया और जिस तरह से हमें लोगों ने सहारा दिया, सपोर्ट दिया, आशीर्वाद दिया, मैं उनका दिल से धन्यवाद व्यक्त करना चाहती हूँ। और जैसा मैंने कहा कि चौबीस कैरेट का हमारा सोना इसलिए कहा क्योंकि पक्ष संगठना से एक निष्ठा, कार्यकर्ता पे समर्थता और जो जनता ने मतदान किया है उस जनता के प्रति काम करने की इनकी जिम्मेदारी है। हम मुंबईकर की पहले भी आवाज बने हैं, मुंबईकर की आने वाले दिनों में भी आवाज बनेंगे। congress पार्टी ऐसी पार्टी थी जो हर हफ्ते में कोई ना कोई मुंबई महानगर पालिका का मुद्दा लेके सड़क पे उतरी, आंदोलन किए, प्रेस कॉन्फ्रेंस किए। मेरी अपेक्षा यही है कि हमारे लोग वहां पे जाके मुंबई के ट्रैफिक के बारे में बात करेंगे, सार्वजनिक परिवहन व्यवस्था की बात करेंगे, पानी की बात करेंगे, घन कचरा की बात करेंगे, प्रदूषण की बात करेंगे। और मैं अभी से आप लोग ये काम करने वाले कि संगठन में सबसे पहला काम देने वाले, अभी आप लोग इतना हमको सवाल पूछ रहे, बहुत अच्छी बात है, लेकिन कभी तो राज्य निवडणूक आयोग को भी सवाल पूछिए, जिस तरह मतदार यादी में घोल थे, लोग कितने वोट नहीं कर पाए, इसके ऊपर भी कभी तो चर्चा आप लोग करिए। जितना तीन तीन चार चार मतदार केंद्रों पे लोग जाके पूछ के आए कि हमको मतदान करना है, ऐसे कितने लोगों के वोट कटे। वार्ड में अभी कभी नगर सेवक से आप लोग बात करो, नगर सेवक से बात करो तो आपको पता चलेगा ये वार्ड के वोट तीसरे चौथे वार्ड में गए। तो हमारा सबसे पहला तो अभियान रहेगा घर घर कांग्रेस, जाओ हर आदमी के मतदार यादी में देखो। तो मेरा कहना है कि शाही की तो बात निकली ना, वीवीपैट वहां पे था ना हमको वो मशीन दिखी, पाड़ू मशीन। तो ये इलेक्शन कमीशन को भी ये चीजें हमको इसलिए बोलना पड़ रहा है क्योंकि आने वाले दिनों में मैं डेटा लेके आने वाली हूँ कि कैसे एक एक बिल्डिंग गायब हुई एक एक मतदार संघ से, एक एक मतलब दो सौ दो सौ ढाई सौ ढाई सौ चार सौ चार सौ लोग गायब हुए एक एक बिल्डिंग से, और कई दूसरे बिल्डिंग में उनको मालूम ही नहीं कहाँ मतदान केंद्र जाना है। मतदार केंद्र ऐसे दिए गए जो लोगों को पता ही नहीं वो वहां है कि नहीं है, कितने सारे लोगों को। तो ऐसे मतदार केंद्र आपने चुने जो वहां के लोग मालूम नहीं, जनता को मालूम नहीं। तो ये जो बड़ा पीछे का एक बैकड्रॉप है, बैकग्राउंड है, उसके ऊपर भी आने वाले दिनों में हम इसके ऊपर प्रेस कॉन्फ्रेंस करेंगे। लेकिन आज हमारे लिए खुशी का दिन है, हमारे चौबीस लोग चुन के आए हैं और चौबीस के चौबीस इतने सक्षम है कि अच्छा काम करेंगे, जनता की आवाज बनेंगे और कांग्रेस के माध्यम से मुंबईकर को न्याय दिलाएंगे। मैं यहाँ से आप सबको कहना चाहती हूँ, धन्यवाद।
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.